सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
वेळ प्रत्येकाची येते, आज तुमची आहे, उद्या माझी येईल. पैलवान Chadrhar Patil. वेळ प्रत्येकाची येते, आज तुमची आहे, उद्या माझी येईल, असा संदेश महाविकास आघाडीचे पराभूत उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी Chadrhar Patil यांनी समाज माध्यमातून दिला आहे. लोकसभा निवडणुकीत 60,860 मते मिळाल्यानंतर अनामत रक्कमही जप्त झाली. तीन मोठ्या पक्षांची महाविकास आघाडी असताना बूथ लावण्यास कार्यकर्तेही काही ठिकाणी मिळाले नाहीत. यामुळे गेले 2 दिवस कुणाशीही त्यांनी संपर्क साधला नाही. मात्र समाज माध्यमांवर संदेश पाठवून आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. या संदेशात पहिलवान पाटील म्हणतात, या निवडणुकीत कुणाला दिलदार शत्रू तर कुणाला दिलदार मित्र मिळाले, पण माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या पोराला पराभूत करण्यासाठी सर्वच सहकारी एकत्र आले आणि शत्रू म्हणून समोर उभे राहिले. पण प्रत्येकाची वेळ येते, आज तुमची आहे, उद्या माझी येईल. या संदेशात रोख कुणावर यावर सध्या चर्चा सुरू आहे. दरम्यान निवडणुकीतील पराभवाबाबत उबाठा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभूते यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, जे झाले ते सर्वांनीच पाहिले आहे. आम्ही आमच्या उमेदवाराबाबत मतदारांच्यात विश्वास निर्माण करण्यात कमी पडलो. या निवडणुकीत ज्या शिवसेना पदाधिकाऱ्यांनी गद्दारी केली त्यांची पदे काढून घेण्यात येतील. नव्यांना संधी देऊन पुन्हा पक्ष बांधणी जोमाने करू. येत्या विधानसभा निवडणुकीत आमची ताकद उभी करत असताना उमेदवारांबद्दल विश्वास निर्माण करू. आमच्या काही उणव्या होत्या हे लक्षात आले असून त्या उणीवा दूर करण्याचा प्रयत्न यापुढील काळात केला जाईल.
येतात का व्हिडिओ? येतात का?